नमस्कार मित्रांनो, Online Mahiti या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, सर्व दूध उत्पादकांसाठी एक खुशखबर आहे आता. तर अखेर GR हा आलेला आहे आणि आता दुधाला प्रती लिटर पाच रुपये अनुदान हे आता शासनाच्या माध्यमातून सर्व उत दूध उत्पादक शेतकऱ्यांना हे मिळणार आहे. तर यासाठी कोणकोणते शेतकरी पात्र आहेत, तसेच यासाठी कोणकोणत्या तरतुदी या शासनाने केलेल्या आहेत, तर याच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिटेल्समध्ये येथे बघणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बघू शकता, राज्यातील सहकारी संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर पाच रुपये अनुदान अनुदान देण्याबाबत हा महाराष्ट्र शासनाचा GR दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रदर्शित करण्यात आलेला आहे. तर या जी आरची आपण प्रस्तावना काय आहे ते समजून घेणार आहोत. तर दूध व दुग्धजन्य पदार्थाचे भाव हे प्रामुख्याने मागणी व पुरवठा आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील दूध भुकटी व बटरचे दर यावर अवलंबून असतात. तर त्यानुसार आंतरराष्ट्रीय बाजारात दूध भुकटी व बटरचे दर कमी झाल्यास दुधाचे दर देखील कमी होतात. याशिवाय दुधाच्या अतिपुष्ट काळातही दुधाचे दर कोसळतात, ही व वस्तुस्थिती आहे. तर असे असूनही राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांचे आर्थिक हित जोपासण्यासाठी शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. तर राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना संदर्भ एक अन्वये निश्चित केलेले दूध दरानुसार भाव मिळत नसल्याचे दूध उत्पादक शेतकऱ्यांना तसेच योग्य भाव मिळत नसल्याचे देखील येथे सांगण्यात आलेले आहे. तर या शासनाच्या जी आरमार्फत राज्यात विस्कृत होणाऱ्या वेगवेगळ्या दुधाच्या गुणप्रतीत एकसूत्रता आणण्यासाठी हा निर्णय हा शासनाने येथे घेतलेला आहे. तर सदर प्रश्नी दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांच्या समवेत नागपूर येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. तर या बैठकीमध्ये राज्यातील प्रमुख सहकारी व खाजगी दूध संघाचे प्रतिनिधी उपस्थित होते. सदर बैठकीत दुधातील दूध दराबाबत उपाययोजना करण्याकरिता अपर मुख्य सचिव वित्त व सचिव यांची उपसमिती नेमून दूध दराबाबत अभ्यास करून पर्याय सुचवण्याबाबत निर्देश दिले होते. तर अपर मुख्य सचिव व वित्त सचिव यांच्या उपसमितीने दूध दर व प्रश्न उपाययोजना करण्याकरता तीन पर्याय सुचवण्यात आलेले होते. तर यामध्ये राज्यातील दूध उत्पादक शेतकरी यांना प्रति लिटर तीन ते पाच रुपये थेट अनुदान देणे, तसेच राज्यातील दूध भुकटी प्रकल्पामार्फत उत्पादित दूध भुकटी व बटर निर्यातीकरता प्रति किलो पन्नास रुपये इतके अनुदान देणे व राज्यातील वीस लाख लिटर प्रतिदिन अतिरिक्त दुधाची शासनाने खरेदी करून रूपांतरण करणे याचा समावेश होता. तर या विषयावर माननीय मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री यांच्याशी चर्चा करून माननीय मंत्री पशुसंवर्धन व दुग्ध यांनी दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी विधानसभेमध्ये निवेदनसुद्धा दिलेलं आहे. तर राज्य शा म्हणजे या शासनाच्या निर्णयामध्ये कोणकोणत्या दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या दुधाला उचित भाव मिळण्यासाठी पुढील अनुदान योजना राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर कोणत्या योजना आहेत हे आपण इथे बघणार आहोत. तर एक नंबरला आहे राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पामार्फत संकलित होणाऱ्या गाय दुधाकरिता दूध उत्पादक शेतकरी यांना प्रति लिटर पाच रुपये इतके अनुदान देय राहील. त्यानंतर सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पामार्फत दूध उत्पादक शेतकरी यांना तीन पॉईंट पाच फॅट व आठ पॉईंट पाच एस एन एफ या गुणप्रतीकरिता किमान सत्तावीस रुपये प्रति लिटर इतका दर संबंधित दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वैयक्तिक बँक खात्यावर रोखविरहित पद्धतीने ऑनलाईन अदा करणे बंधनकारक राहील. त्यानंतर शेतकऱ्यांना शासनामार्फत रुपये पाच प्रति लिटर बँक खात्यामध्ये थेट वर्ग डी बी टी याच्यामार्फत करण्यात यावे. डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर यामार्फत करण्यात येणार आहे. तसेच फॅट व एस एन एफ तीन पॉईंट पाच आणि आठ पॉईंट पाच या गुण गुणप्रतीपेक्षा जर प्रति पॉईंट कमी होणाऱ्या फॅट व एस एन एफ करिता प्रत्येकी तीस पैसे हे वजा करण्यात येणार आहे. तसेच प्रति पॉईंट वाढीकरिता तीस पैसे वाढ करण्यात येणार आहे. जर फॅट तुमचे जास्त असेल तर प्रति पॉईंट तीस पैसे आणि त्यामध्ये वाढ करून तुम्हाला ते मिळणार आहे. तर सदर योजनेच्या अंमलबजावणीकरता बँकेमार्फत विशेष सॉफ्टवेअर विकसित करून त्याद्वारे अनुदान दूध उत्पादक शेतकरी यांच्या बँक खात्यामध्ये डी बी टीद्वारे देण्याबाबत मान्यता देण्यात आलेली आहे. तर माहे नोव्हेंबर दोन हजार तेवीसमधील आकडेवारीनुसार सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पामार्फत होणारे दूध संकलन एकशे एकोणपन्नास लाख लिटर प्रतिदिन इतके आहे. तर प्रस्तावित रुपये पाच लिटर प्रति रुपये याप्रमाणे दोनशे तीस कोटीपेक्षा जास्त हा रक्कम इथे होणार आहे. तर सदर योजना ही दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस ते दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीकरता राबवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर हे अनुदान मिळवण्याकरता पुढील अटी व शर्ती ह्या देण्यात आलेल्या आहेत. तर या कोणत्या आहेत ते बघणार आहोत. तर या योजनेत सहभागी होण्यासाठी राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांनी आयुक्त दूध व्यवसाय व्यवसाय विकास यांच्याकडे अर्ज करणे बंधनकारक राहील. तसेच डी बी टी करण्यासाठी दूध उत्पादक शेतकऱ्यांचे खाते बँक खात्याशी आधार कार्डशी बँक खाते हे त्यांच्या आधार कार्डशी व पशुधनाच्या आधार कार्डशी संलग्न असणे आवश्यक आहे. त्याची पडताळणी संबंधित जिल्हा दुग्ध व्यवसाय अधिकारी तसेच सहाय्यक निबंधक सहकारी संस्था, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्यामार्फत करण्यात येणार आहे. तर सदर अनुदानाची रक्कम समान तीन हप्त्यामध्ये म्हणजे प्रत्येक दहा दिवसामध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर उपरु उपरोक्त योजनेमध्ये सहभागी झालेल्या सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांनी दूध खरेदीबाबत अभिलेख दररोज अद्ययावत ठेवणे हे देखील इथे सांगण्यात आले आहे. त्यानंतर आयुक्त दुग्ध व्यवसाय दूध दुग्ध विकास यांनी शहानिशा करून योजनेच्या अनुदानाची अंतिम अन अदायगी करण्यात यावी.
तर हे ते बरेच अजून अटी व शर्ती दिलेल्या आहेत. तसेच सदर अनुदान परराज्यातून संकलित होणाऱ्या दुधास लागू होणार नाही. तर सदर अनुदान योजना केवळ राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना लागू राहणार आहे. तर योजनेत सहभागी होणाऱ्या शेतकऱ्याकडील दुधाळ जनावरांची नोंदणी महाराष्ट्र राज्यात I N A P H Bharat पशुधन पोर्टलवर असणे बंधनकारक असणार आहे. तर शेतकऱ्याचे आधार लिंक बँक खात्याशी देखील असणे बंधनकारक आहे. या सर्व अटी जर उपयुक्त अटी व शर्तीची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्याची जबाबदारी आयुक्त दुग्ध व्यवसाय विकास यांची राहणार आहे. तर या सर्व अटीची जर पूर्तता केली तरच तुम्हाला प्रति लिटर पाच रुपये इतके अनुदान हे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर हाच एक महत्त्वपूर्ण असा निर्णय होता. तर सर्व दुग्ध उत्पादनासाठी उत्पादकांसाठी ही खूप आनंदाची बातमी आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.